आजच्या ब्लॉगमध्ये ज्यांनी कुणी माझं घर पाहिलं नसेल त्यांना घर दाखवतोय. असं घर आहे, घराचं काम चाललंय जरा. अरे आता आईची रिॲक्शन बघू.
अरे ये का बस, नको काय नको मला नाही कसं का
आई काय म्हणते? काय आ मित्रांनो, तर संध्याकाळची वेळ झाली, तर संध्याकाळी परत पाणी मारायला आलो वरती पत्र्यावर. तर पाणी मारतोय आता. सकाळी मारलं होतं पाणी, पण त्यावेळेस प्रेशरच नव्हता.
कुठं जातं शेंगा करून काय?
काय म्हणते? हम्म
हम्म इतक्या लांब काय सोपं आहे काम? सोपं आहे का काम?
सोपं. सिंगापूरला जाणार आहे, त्याच्याबद्दलचे अपडेट, पासपोर्ट आलाय, काय आलाय, डॉक्युमेंट काय काय लागतात, ह्याचे सगळे अपडेट देणार आहे तुमचा भाऊ. भाऊ सिंगापूरला चाललाय. चला बाय बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा.
गॅप अरे गॅप लगेच निघाला.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर फायनली मी काल घरी आलोय. तर गाडीला सामान पण नाही उतरवलं का इथं, बॅगा बिगा तशाच आहेत. आणि गाडी फक्त वरती लावली होती. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये ज्यांनी कुणी माझं घर पाहिलं नसेल त्यांना घर दाखवतोय. असं घर आहे, घराचं काम चाललंय जरा आतमध्ये. पाहू शकता रिनोव्हेशनचं पत्रा वगैरे चेंज केला. पहिला पत्रा होता जुना, तो चेंज केलाय आणि हा रूम वगैरे वाढवल्यात. तर ह्या साईडला हा अख्खा बेसिकली हॉल आहे, म्हणजे ही पण भिंत काढून टाकायची आणि असा मोठा दोन रूम होत्या इथं, तर त्याचा एकच अख्खा मोठा हॉल करायचा आहे. आणि इकडं किचन आहे. आता घरी कोण नाही, घरची म्हणजे मेन म्हणजे घरची आमची व्हिडिओमध्ये यायलाच नको म्हणते, हे तुला काय करायचं ते कर, हा मला घ्यायचं नाही असं आहे. आणि हे एक बेडरूम आहे, म्हणजे पहिलं टू बी एच के होतं, पत्र्याचंच होतं. तर ह्याच्यात बघा आपलं शेतकरी धान्य बिन्य सगळं इथंच आहे. आणि त्या दोन्ही रूमची कपाटं बिपाटं ह्याच्यात ठुसल्यात, त्यामुळे हे पॅक झाली आता रूम. आणि चला इथं किचन आहे. आणि ही टी व्ही आपली हॉलमध्ये तिथं होती, ती आता इथं लावली. तर आपला व्हिडिओ पाहतात इथं, म्हणजे यूट्यूबला डायरेक्ट टी व्हीलाच व्हिडिओ पाहतात. तर आई आमची गेली बाहेर, त्यामुळे व्हिडिओ काढतो मी. तर आई म्हणते ए मला घ्यायचं नाही, असं होतं इथे. चला इकडं दाखवतो काम तुम्हाला, रिॲक्शन दाखवलं मी संध्याकाळी ह्याच व्हिडिओमध्ये घरच्यांची रिॲक्शन कशी. तर ही एक बेडरूम होती, तिकडं किचन बेडरूम आणि टॉयलेट बाथरूम होतं. आता ही डायरेक्ट ही मधली भिंत काढून टाकायची, अखंड मोठा हॉल करणार आहे एवढा. तर आणि इकडं परत दोन बेडरूम केल्यात. ही एक बेडरूम आहे अशी, आणि इथं एक टॉयलेट बाथरूम आहे सेम, म्हणजे पलीकडं होतं तसं. आणि ही एक बेडरूम आहे अशी.
अशा प्रकारे आहे. आता काम चालू आहे. गौंडी लय डिल्ले आहेत असं, नाही तर आत्तापर्यंत व्हायला पाहिजे होतं. मी गेलो पंचेचाळीस दिवसात तर कंप्लीट व्हायला पाहिजे होतं. ज्यांनी माझे पहिलेपासून ब्लॉग पाहतात त्यांना माहीत होतं आपले खिडकी हाईटला होतं त्यावेळेस मीच पाणी मारायचो. आज पण मी पाणी मारलं वरती असताना, पण कॅमेरा घेऊन नव्हतं गेलो. मेन म्हणजे आपला यूट्यूबचा व्हिडिओ आहे ना तो अपलोड करायला इथं रेंजच नाही. आता ही बांधकाम झालं आहे त्यामुळं आपल्या साईडला रेंज येत नाही आहे, त्याला इकडं येऊन उभं राहायला लागतंय तेव्हा रेंज येते. तर चला पाहू शकताय असंच घर आहे आमचं साधं पत्र्याचं. आपण बांधणार घर दोन हजार तीसमध्ये. इथं काय आमदाला आमच्या वडिलांनी पण स बंगला बांधला असता, पण इथं आमच्या जा जा जागेचा इश्यू आहे. म्हणजे जागा पहिलं जी घर आहे तीच घर आत्ताच बांधलेलं आहे आणि ती पाडून परत बंगला बांधणं, कारण नवीन बंगला बांधायला जागा नाही आहे. हे असं कमी जागा आहे इथं, म्हणजे राहतं आहे तिथं सात आठ दहा गुंठे जागा आहे आमची इथं. त्यामुळं ही म्हणजे सगळे मिळून ते पाव आमच्या तीन चुलत्यात मिळून पावणे एकर जागा आहे इथं. त्यामुळं इथं बंगला बांधायला जागा नाही. आपण दोन हजार तीसमध्ये जागा घेऊन इथंच बंगला बांधणार वस्तीवर, सगळ्यात भारी, एक नंबर. चलो तो दाखवतो तुम्हाला. वा असं करे तर गायच्यांची रिॲक्शन दाखवतो. गायची काही लाजत्यात पण चला बाय बाय. मित्रांनो तर गाडीला सामान काढतोय आता आणि काढून ठेवतो आणि सुप्याला जायचे. तर चला त्या गाडी त्या बॅगमधनं काय काय निघतंय ते तुम्हाला मी पुढच्या उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवल. म्हणजे सकाळ सकाळ आपण बॅ बॅगचं सगळं सामान काढू, किती कपडे मळ्यात काय काय ते सगळं दाखवलं उद्याच्या ब्लॉगमध्ये. आता तर सामान काढून मी निघतो गाडी घेऊन. चलो मित्रांनो तर घरी तर आईची रिॲक्शन बघू.
अरे ये का बस, नको काय नको मला नाही कसं का
आई काय म्हणते काय आ काय रिॲक्शन, कसं वाटलं मी माघारी आलो?
काय कुठं बोंबलं ते आता जायचं नाही कुठं.
<laughs> तर मित्रांनो पाहू शकताय रिअल रिॲक्शन, रिअल. आता हे काय खरं आहे ते खरं आहे.
बस.
काय झालंय? <laughs> तर मित्रांनो मी म्हणलंय आता मी सिंगापूरला चाललोय. आई आई
सिंगापूरला नाही कुठं नाही,
आ
सिंगापूरला नाही जायचं कुठं नाही जायचं.
अरे मी चाललोय तुझ्या सांगण्याने थोडीच थांबणार आहे मी. हा बर मित्रांनो तर फायनली चाललोय गाडी घेऊन आता सुप्याला. तर ही कॅन्ड आहे, कॅन्ड पण काढून ठेवतो, जातो मग. चलो. हा चांगला आला. हम्म मग म्हणलं इकात घेतलाय काय, चांगला नंबर आलाय. हम्म
नाही ती म्हणले वाटत
मित्रांनो, तर आमची चुलती ताई म्हणतो आम्ही, ताई ताईला रानात सोडतोय. चल ताई बस. पाय कसं झालं ताई तुझं?
बघ की अरे जर बाळा एवढा.
हा भिजवत होती काय?
मग काय सारखं काम चालू आहे बाबा. मका केली ते मकाला कीड पडली, औषध मारायचे मकावर.
हम्म.
अंदाज एक निघेल तेवढी काढायची.
चला.
चालू काम
हम्म. आता बा मित्रांनो ताईला सोडलंय आता आणि निघतोय. ओके मित्रांनो, तो डबा घेतलाय आणि निघालोय आता. तर आई आमची लाचकी, हा येड, मला येड कायम येड म्हणत असते. चलो मला येड म्हणल्यावर लय भारी वाटतं. पण अजून कपडे नाही, ही एक सुवायच्या सॅकमध्ये ही जेवढी कपडे होती तेवढीच धुतल्यात, अजून तर मोठी बॅग खोलायची. चलो मित्रांनो, तो सुप्यात पोहोचलोय आता. तर ही मका मी जायच्या अगोदर लय बारकी होती. तुम्हाला ते मागचे व्हिडिओ जे पाहतात त्यांना माहीत असेल. आता पोहोचलोय दुकानावर, आमचं दुकान. हा, ह्यांचं बी बांधकाम झालं की बऱ्यापैकी. ते काम लय स्लो चाललंय पण चालू आहे. चलो डबा देऊ भैया, जेवला नाही वाटतं. का फिटर? काल काल हा, काल काल हा काय म्हणतोस आशिष भैया तर डॉन.
हॅलो, आला काय ते कोण?
मित्रांनो, तर दुपारचं जेवण करतोय आमचा आशिष भैया. का रे
या जेवायला मित्रांनो, मटकी मटकी
काय काय तर मटकी भेळ आणि चपाती दिली, तर खाऊया. काय पाहिजे त्याला? गिरायक आलंय.
दही पाहिजे.
पैसे घेतलेत का? साडेसातशे पाहिजे का असं दहा? बरं देखील काढ. वय वयचीच दिसते. तर मित्रांनो घरी चाललोय आता. आमचे चुलते आलेत ते, त्यामुळे त्यांनी घरी बोलावलं होतं मला, मग घरी चाललोय. चला तर आता वडील पण गेले त्यांच्या गाडीतच, मला पण बोलावलंय घरी. आता मी चाललोय, बघूया. लगेच अर्ध्या तासात रिटर्न यायचंय माघारी. तोपर्यंत एक एक कुलूप लावून निघतो इथनं दुकानाला, कारण भाऊ तिकडं खालच्या दुकानावर बसलाय.
मित्रांनो, तर घरी निघालोय आता. काय झालंय, आमचे चुलते आलेत, त्यांना जरा त्यांचं <laughs> बांधकाम चालू करायचे, तर त्यांचे फाउंडेशनचं मोजायचे, त्यासाठी मला बोलावलंय. तर चला जाऊया. अं, घरी बोलावलंय मला, फोन आलता आता, तर निघतोय मी आता. वडील पण गेलेत आमचे आणि मी पण चाललोय. हे नको. मित्रांनो, तर इथं दुकानावर चाव्या दिल्यात तिकडच्या. जरी तिकडं कोण गिरायक आलं तर इथं आलं तर इथनं सामान, म्हणजे जरी तिकडं गिरायक आलं आलं तर इकडे येईल आणि इथनं जाऊन सामान देता येईल. गाडीची वाट लागली का? चल, गाडीचं काम केलं पाहिजे मेन तर. मित्रांनो, तर घरी आलोय मी आता. मगाशी म्हणलं दुकानातनं मी घरी आलोय, तर घरी आल्यावर इथं आमचे काका आहेत, त्यांचं बंगल्याचं कामाचं चालू आहे. तर तिथं काम चाललंय, तिथं आलोय पाहिला कसं मेजरमेंट चाललंय काय नाही. तर आपण सिव्हिल इंजिनियर असल्याचा थोडा फायदा होईल असं वाटतंय. आणि ही ही आहे कडवाळ आहे थोडं, ती कापायची. चला कापतो मी, तुम्हाला ह्याच्यात दाखवतो टाईम लॅप्समध्ये.
मी कापतो. अहो, बापाची गरिबी हटवली असा कोण म्हणतो का मुलगा?
या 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 इकडं
मात्र मी म्हणतो. हा.
मित्रांनो, ते आमचे प्रल्हाद काका इकडे बघा, आमच्या गावातले एक व्यक्ती प प्रल्हाद कांबळे म्हणून आहेत, ते जरा मदत करतात म्हणतात कापायला.
प्रल्हाद कांबळे.
राहू दे, बास बास कापतो मी. हा,
दररोज कापतो आता मी, हा एवढं कापतो हा.
तर मित्रांनो त्यांनी चला जाऊ दे, <laughs> मदत झाली. मित्रांनो, तर संध्याकाळची वेळ झाली, तर संध्याकाळी परत पाणी मारायला आलो वरती पत्र्यावर. पाणी मारतोय आता. सकाळी मारलं होतं पाणी, पण त्यावेळेस प्रेशरच नव्हता, त्यामुळे ते कोपरा राहिला होता एक. आणि सकाळी ते आतमधनं पण मारायचं राहिलं होतं, प्लास्टर करायला येणार बहुतेक उद्या, त्यामुळं आतमध्ये पण मारायचं आहे. बघूया, तुम्हाला टाईम लॅप्समध्ये दाखवतो मी आता कसं मारतोय. एक दोन तीन. हा
कुठं जाता शेंगा करून काय?
काय म्हणते? हम्म
हम्म इतक्या लांब काय सोपं आहे काम? सोपं आहे का काम?
सोपं आहे,
हा, सोपं आहे. ते बघ, ते व्हिडिओ लावते आणि की नको बाबा बोलायला.
सोपंच आहे.
<laughs> माझं बोलायच नकोय, व्हिडिओ मध्ये येशील म्हणून बोलाय नकोय.
हां नको
हा काय केलंय कालवण मग?
बटाटा केला.
बटाटा होय. आमची आई लय लाचकी.
आज गुरुवार आहे ना, नाही तर वाशट केला. तुला अंड्याची पोळी खायची असते.
नको मला. चल आपलं घरी आल्यावर माझा टाइमपास झाला आज. आज काय व्हिडिओ पण अपलोड नाही झाला टायमिंगला, काय नाही काय नाही, रेंज नाही काय नाही. आई मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर आणि फॉलो करा. आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये आपली नवीन ट्रिप सिंगापूरला जाणार आहे, त्याच्याबद्दलचे अपडेट, पासपोर्ट आलाय काय आलाय, डॉक्युमेंट काय काय लागतात, ह्याचे सगळे अपडेट देणार आहे तुमचा भाऊ. भाऊ सिंगापूरला चाललाय. चला बाय बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर आणि फॉलो करा.
गॅप.
<laughs>
अरे गॅप लगेच निघाला काय कुठं?
चला.